लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातल्या निवडणुका पार पडल्या आहेत आणि या निवडणुकामध्ये जे काही मतदारसंघ होते त्या मतदारसंघांचा विचार जर केला म्हणजे जवळपास अकरा मतदारसंघ होते आणि अकरा मतदारसंघापैकी असे काही मतदारसंघ आहेत जिथं महाविकास आघाडीचं सरकार येऊ शकतं किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार तिथून येऊ शकतात असं म्हणता येऊ शकतं सरकार येण्यापेक्षा. अर्थातच आता हे जे उमेदवार आहेत ते उमेदवार कोणते आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, नेमके कोणासोबत लढत आहे आणि आणखी असे किती मतदारसंघ आहेत तिथून महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येऊ शकतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता यामध्ये पहिलं नाव आपण घेऊ शकतो म्हणजे बीड. आता बीडचा जर विचार केला तर तिथलं जे काही ओबीसी विरुद्ध मराठा जातीय समीकरणारे समीकरणानं रंग घेतला होता ते समीकरण जर पाहिलं तर निश्चितच इथं प्रभावी ठरताना दिसतंय, कारण मनोज जरांगे इफेक्ट जो आहे तो जालना, बीड, संभाजीनगर, परभणी या ठिकाणी जास्त प्रमाणात पाहायला मिळाला. आणि अर्थातच बीडमध्ये जर आपण समीकरणं पाहिली तर सरळ सरळ उमेदवारही पाहिले तर ओबीसी विरुद्ध मराठा असा तिथे एक प्रचार झाला अप्रत्यक्षरित्या, पण एकंदरीत समीकरण पाहिलं जिथं जिथं पंकजाताई गेल्या गावात त्यांना प्रश्न विचारण्यात आले, अडवण्यात आलं, तर त्याच्या उलट जिथं जिथं Bajrang Sonwane गेले Bajrang Sonwane यांचं बऱ्याच ठिकाणी मराठा समाजानं स्वागत केलं असंही दिसलं. तिथं ज्या काही मनोज जरांगे यांच्या सभा झाल्या होत्या मागच्या काही काळात, तिथं जे काही अडचणी आल्या होत्या त्या अडचणी मराठा समाजाने लक्षात ठेवून यंदा मतदान केलंय असं बोललं जातंय. साहजिकच शरद पवार यांच्या सहानुभूतीचाही त्यांना फायदा झालेला आहे Bajrang Sonwane. अनेक अशा गोष्टी आहेत ज्यामुळे Bajrang Sonwane तिथं प्रभावी ठरताना दिसत आहे. यातला दुसरा मतदारसंघ जर पाहायचा असेल तर तो म्हणजे जालना. आता जालन्यातलं जे काही समीकरण आहे गेल्या कित्येक वर्षांपासून रावसाहेब दानवे इथं प्रतिनिधित्व करताय. आता कुठेतरी वेगळा चेहरा पाहिजे, वेगळा माणूस पाहिजे ही भावना जी आहे ती सर्वसामान्य माणसाच्या मनात आहे. दुसरी गोष्ट, मोदींच्या विरोधात जी काही एक लहर चालू आहे तिचाही फायदा इथे कल्याण काळे यांना होऊ शकतो, काँग्रेसचे जे काही उमेदवार आहे महाविकास आघाडीकडून. दुसरी गोष्ट म्हणजे इथं साहजिकच मराठा इफेक्ट आहे, पण आता मंगेश साबळे जे अपक्ष उभे आहेत त्यांनी किती मतं घेतलीत आणि कोणाची मतं घेतलीत हे जरी निश्चित सांगता येत नसलं तरी इथं मोठ्या प्रमाणात कल्याण काळे यांना पसंती देण्यात आली आहे. मुळात जे रावसाहेब दानवे लाखाच्या मताधिक्याने निवडून येत होते त्यांच्या पराभवाची चर्चा सुरू झाली, याच्यामध्येच त्यांचा पराभव असल्याचं बोललं जात आहे. आता निश्चितच ही जागा ही महाविकास आघाडीकडे येऊ शकते अशी चर्चा. याच्यानंतर जर मतदारसंघ घ्यायचा तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये खैरे यांची सीट लागू शकते अशी दाट शक्यता आहे, कारण की हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यांना प्रचाराला जास्त वेळ मिळाला होता तर महायुतीमध्ये जास्त तिढा असल्यामुळं साहजिकच संदीपान भुमरेंना तितका वेळ मिळाला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ते जिथून प्रतिनिधित्व करतात तो तो भागच या लोकसभेमध्ये येत नाही, त्यामुळं त्यांचा मोठा जो मतदार याच्यापासून दूर राहू शकतो आणि निश्चितच त्याचा फायदा त्यांना होणार नाही. तिसरा फॅक्टर म्हणजे अंबादास दानवेंचं जे संघटन आहे ते संघटन मोठ्या प्रमाणात चांगलं आहे. ते जर संघटन आपण पाहिलं तर निश्चितच इथलं समीकरण बदलण्याची ताकद ठेवतं. त्यामुळे एकंदरीत जर आपण वलय इथलं पाहिलं खैरेंच्या बाजूचं तर ते त्यांच्या बाजूनं जाणार आहे आणि इथे खैरे जिंकून येऊ शकतात असंही बोललं जात आहे. त्याच्यानंतरचा मतदारसंघ घ्यायचा तर नगर. नगरमध्ये सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांची जी लढत होती हा बऱ्याच ठिकाणी असंही बोललं जातं की ही लढत सरळ सरळ एक हाती दिसून येते, कारण जो काही घराण्याचा वारसा आहे, त्या ज्या विखे पाटलांच्या घराण्याचा जो काही राजकीय वारसा आहे त्या राजकीय वारसाचा विचार केला तर त्या पद्धतीनं विकास झालेला नाही. दुसरी मुळात दुसरी गोष्ट म्हणजे की इथलं जर समीकरण पाहिलं तर ती राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यामध्येच जास्त प्रमाणात आहे. हे फक्त जे चेहरे आहेत ते दिसवण्यापुरते आहेत असंही बोललं जात आहे. पण लंकेचं जे एक प्रसिद्धीचं वलय पाहिलं तर ते इथं बाजी मारू शकतात. निश्चितच शरद पवारांनी पाठीमागे एकदा सांगितलं होतं की निलेश लंके यांना सोडून कोणी उमेदवार उभं करा असं थेट निरोपच विखे पाटलांनी दिला होता. त्यामुळे इथलं समीकरणही वेगळं होऊ शकतं. त्यानंतरचा मतदारसंघ आपल्याला घेता येऊ शकतो तो म्हणजे शिरूरचा. शिरूरमध्ये आढळराव आहेत आणि अमोल कोल्हे आहेत. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी इथला जो संघर्ष आहे, पण अमोल कोल्हे यांनी केलेली जी काही इथं भूमिका घेतलेली आहे ती भूमिका पाहता, एक सहानुभूतीचं राजकारण पाहता, एक प्रसिद्धीचं वलय पाहता, जे एकूण समीकरण आहे ते कुठेतरी कोल्हेंच्या बाजूला जाणार आहे. जे काय मतदानाच्या दिवशी व्हिडिओ व्हायरल झालेत, त्यांच्या सोशल मीडियावरही ते व्हिडिओ टाकण्यात आले, ते जर पाहिलं तर निश्चितच एक नकारात्मक दृष्टिकोन महायुतीकडे पाहण्याचा होतो आणि त्याचा जोरदार फटका त्यांना बसू शकतो आणि अर्थात फायदा हा अमोल कोल्हेंना मिळू शकतो. सोबतच शिरूरचे जे आमदार आहेत अशोक पवार यांचाही त्यांना मोठा पाठिंबा आहे, त्यांची मोठी ताकद आहे, कारखाना आहे, त्याचे जे शेतकरी आहेत त्यांचंही मोठी ताकद त्यांच्या पाठीमागे आहे. तर साहजिकच इथलं समीकरण पाहता अमोल कोल्हे यांचा विजय नक्की समजला जातोय. त्याच्यानंतर मावळचंही उदाहरण घेऊ शकतो. मावळचं जर उदाहरण घेतलं तर मावळमध्येही जे काही बारणे आहेत त्यांचाही पराभव होऊ शकतो. याच्या पाठीमागे अनेक समीकरण आहेत, यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, कारण इथलं समीकरण हे जरा समजून सांगायला आणि समजायला थोड्याशा बरेच कांगोरे आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ जर घेतला तर पुणे. पुणेमध्ये जे काय आहेत म्हणजे काय म्हणताय पुणेकर निवडून येणार धंगेकर, ही जी लाईन तिथं चाललेली आहे ती पाहता कुठेतरी धंगेकर निवडून येऊ शकतात. सोबतच ज्या पद्धतीनं तिथं मोहोळ यांचा प्रचार झाला किंवा वंचितच्या वतीनं प्रचार झाला, यामध्ये निश्चितच मतांची विभाजणी होणार आहे. वंचित आणि आघाडी यांच्या मतांमध्ये विभाजणी होणार आहे. पण जो कसब्याचा साधारणपणे प्रतिनिधित्व करतो तोच पुण्याचा प्रतिनिधित्व करतो, असा एक एक धोरण आहे, असा एक समज आहे, असं बोललं जात आहे, कारण तसा एक इतिहासही आहे. पण आता हे जर पाहिलं तर निश्चितच धंगेकर या बाजूत कुठेतरी परिपक्व दिसत आहेत. धंगेकरांची क्रेज आपण गेल्या वर्षीच पाहिली होती, ती क्रेज पुन्हा एकदा परिवर्तन घडू शकते. सोबतच राहुल गांधींची झाली सभा असेल, राहुल गांधींची वाढती क्रेज असेल, महाविकास आघाडीची सगळ्या पक्षांची शक्ती असेल, हे सगळं समीकरण पाहता Ravindra Dhangekar हे तिथं उजवे ठरू शकतात असे बोलले जातं. म्हणजे एकूण आपण सात जे मतदारसंघ पाहिले, या सात मतदारसंघातून म्हणजे अकरापैकी सात ठिकाणी साधारणपणे महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा विजय होऊ शकतो असं बोललं जात आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.